शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर संभाजी आरमारतर्फे पालखी सोहळा काढण्यात येणार असून नियोजनासाठी नुकतीच एक बैठक पार पडली आहे.
19 फेब्रुवारी रोजी साजरा होणाऱ्या 394व्या शिवजयंती सोहळ्याच्या नियोजनाची बैठक संभाजी आरमारच्या वतीनं उत्साहात संपन्न झाली. 19 फेब्रुवारी रोजी हजारोंच्या साक्षीनं शिवजन्मोत्सव साजरा होत आहे. पालखीतून पारंपरिक वाद्याच्या गजरात शाही थाटात छत्रपती शिवरायांची मिरवणूक निघणार आहे. या पालखी सोहळ्याच्या प्रमुखपदी सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ निंबाळे यांची तर सहप्रमुखपदी कृष्णात काटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी बोलताना संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे म्हणाले, या कार्यक्रमात संभाजी आरमारचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टू व्हीलर रॅली बंद करून पायी रॅली सुरू करा. त्यानंतर लगेच श्रीकांत बापू डांगे यांनी निर्णय घेतला की त्या दिवशीपासून आपण पायी रॅली सुरू करू आणि सर्व कार्यकर्त्यांना गाड्या लावल्या. हजारोच्या संख्येने आपण पालखी आपलं पायी रॅली सुरू केली. त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून आपण पालखी सोहळा सुरू केला. सोलापुरात महाराष्ट्रामध्ये असा पालखी सोहळा होणार नाही अशा पद्धतीचा पालखी सोहळा संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण गेल्या 15 वर्षापासून करतोय.